आगामी लोकसभा निवडणुकीसाठीच्या तयारीला सध्या जोमाने सुरुवात झाल्याचे पाहायला मिळत आहे. राजकीय पक्ष मोर्चे बांधणीला लागले असून निवडणूक आयोगाकडूनही तयारी केली जात आहे. लोकसभा निवडणुकीसाठी वातावरण निर्मिती होत असतानाच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या आगामी निवडणुकीत आता पहिल्यांदाच घरी बसून मतदान करता येणार आहे. याला परवानगी देण्यात आल्याची माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांनी सांगितलं की लोकसभा निवडणूक लवकरच जाहीर होतील, मात्र निवडणूक पूर्वतयारी दीड दोन महिन्यांपूर्वीच सुरू झाले असल्याचे श्रीकांत देशपांडे यांनी सांगितले. निवडणुकांच्या तयारीबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की सध्या जिल्ह्यातील निवडणूक कार्यालयांना भेट देणे सुरू आहे. पुण्यात पहिली भेट आहे. यावेळी तयारी पाहणी दौरा तसेच आढावा बैठक घेतल्याचे देखील श्रीकांत देशपांडे यांनी सांगितले. आगामी निवडणुकीमध्ये काही धोरणात्मक बदल झाल्याचे देखील त्यांनी सांगितले. आगामी लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच घरी बसून मतदान करता येणार आहे. याला परवानगी देण्यात आली आहे. ऐंशी वर्षापेक्षा जास्त दिव्यांग व्यक्ती यांना आता घरी बसून मतदान करता येणार आहे, असे श्रीकांत देशपांडे यांनी सांगितले. निवडणूक जाहीर झाली की ड फॉर्म या लोकांना पर्याय निवडण्यासाठी असतील, त्यांना घरपोच फॉर्म दिले जातील, त्यांच्याकडून ऑप्शन घेऊन जिल्हाधिकारी यांना देण्यात येईल. मतदान होईल त्या अगोदर त्यांचे मतदान करून घेण्यात येईल. मतदान मोठा उत्सव आहे. मतदान केंद्रावर येऊन मतदान करण्यासाठी आम्ही वृद्धांना देखील सांगणार आहोत, त्यांच्याकडे पाहून मतदानाला लोक बाहेर पडतील, असेही देशपांडे यांनी सांगितले. तसेच यावेळी त्यांनी घरी बसून मतदान करण्याचा प्रयोग कसबा पोट निवडणुकीत करण्यात आला होता, असेही यावेळी सांगितले. त्यामुळे घरी बसून व्हिडिओ रेकॉर्ड करून मतदान करता येणार आहे. कोणी मतदानापासून वंचित राहू नये यासाठी आमचा हा प्रयत्न असल्याचं देखील ते म्हणाले. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.